Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या आणि उपयोगी अशा किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत. एक, कॅल्शियमच्या बाबतीत जर दूध राजा असेल तर काळे तीळ खरा सम्राट आहे. शरीरातील प्रत्येक हाडात लोखंडासारखी ताकद निर्माण करण्याची ताकद काळ्या तिळात आहे. दोन, रात्री अंथरुणात लघवी करणाऱ्या मुलांना दोन ते तीन खजूर दुधात उकळून ते दूध त्यांना प्यायला द्या. त्यामुळे रात्री लघवी करणे हळूहळू थांबते. टीप क्रमांक तीन, रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावा, चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. टीप क्रमांक चार, मसुराच्या डाळीची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात, चेहरा मुलायम व तरुण राहतो. टीप क्रमांक पाच, झोपताना बेंबीमध्ये अथवा नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घातल्याने शरीरातील उष्णता बाहेर पडते, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड सगळे नष्ट होतात. टीप क्रमांक सहा, कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यामध्ये एक थेंब पाणी सोडून हरभरा डाळी एवढी गोळी तयार करा, त्याच्यावर कोमट पाणी घ्या, यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहता. टीप क्रमांक सात, ज्यांना पोट कमी करायचं आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा, यामुळे पोट कमी व्हायला मदत होते. टीप क्रमांक आठ, डोकं दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवायचं आणि तीस सेकंदानंतर साधं पाणी एक ग्लास प्यायचं, यामुळे डोकेदुखी लगेच थांबते. टीप क्रमांक नऊ, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळ संध्याकाळ प्यावे. टीप क्रमांक दहा, केळीचे सेवन नियमित केल्याने उंची वाढते, हाडांची मजबूती आणि लांबी वाढते. यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. टीप क्रमांक अकरा, थायरॉइडचा त्रास असलेल्यांनी रात्री तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. टीप क्रमांक बारा, पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असेल तर दालचिनी चघळा, तुम्हाला फरक जाणवेल. टीप क्रमांक तेरा, तुमचे केस जास्त विरळ होत चालले असतील तर एक ग्रॅम भीमसेनी कापूर बारीक पावडर करून त्यामध्ये खोबरेल तेल कोमट करून टाका आणि या तेलाने केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळाशी मालिश करा. तीस मिनिटांनंतर केस धुवा. असे आठवड्यातून दोन वेळा केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. टीप क्रमांक चौदा, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. महिन्यात असे केल्याने पोटावरची चरबी कमी होते.
टीप क्रमांक पंधरा, तीन ते चार लसूण, वेलची आणि एक चमचा बडीशेप बारीक चूर्ण करून घ्या. हे चूर्ण रोज एक ग्लास दुधासोबत घेतल्यास दृष्टी सुधारेल आणि चष्मा देखील निघून जाईल. टीप क्रमांक सोळा, केसांची जर लांबी वाढवायची असेल तर केस धुवायच्या आधी खोबरेल तेलाने मालिश करूनच केस धुवावेत, नाहीतर लगेच कोरडे केस धुतल्याने केस कोरडे पडतात आणि जास्त गळू लागतात. टीप क्रमांक सतरा, रात्री आणि जेवणानंतर लसणाची एक पाकळी खावी, यामुळे वजन झपाट्याने कमी होते. टीप क्रमांक अठरा, चक्कर येणं थांबत नसेल तर काळे मीठ, साखर आणि पाणी यांचे मिश्रण करून प्यावे, चक्कर येणे बंद होईल. टीप क्रमांक एकोणवीस, घशामध्ये इन्फेक्शन होत असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडी हळद आणि मीठ मिसळून गुळण्या केल्याने खूप आराम मिळेल. टीप क्रमांक वीस, दररोज दिवसातून एकदा तरी कच्चा कांदा जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि नसांचे ब्लॉकेजेस उघडतात. टीप क्रमांक एकवीस, डोक्यात खूप कोंडा असेल तर मुलतानी माती दह्यामध्ये मिसळून डोक्याला लावून डोके धुवून घ्या, यामुळे डोक्याचा कोरडेपणा पूर्णपणे नाहीसा होतो. बावीस, केसांना सुंदर बनवण्यासाठी कोरफडीचा गर डोक्यावर लावा आणि अर्धा तास ठेवल्यानंतर डोके धुवा. कोरफडीचा गर लावल्याने केसांना चमक तर येतेच, केसांना चमक येऊन केस मजबूत होतात. टीप क्रमांक तेवीस, मोहरीच्या तेलात मेहंदीची पाने मिसळून ते गरम करून थंड करा आणि केसांना लावा, यामुळे केस गळणे थांबेल. टीप क्रमांक चोवीस, रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध पिणे हे अमृतासारखे मानले जाते. ते आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. यामुळे झोप सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. टीप क्रमांक पंचवीस, तीव्र डोकेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी तुळशीचा चहा बनवून प्यावा. पाण्यात तुळशीची काही पाने टाका, काही वेळ हे पाणी उकळू द्या, नंतर ते हळूहळू प्या. अधिक स्वादिष्ट बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये मध देखील घालू शकता. टीप सव्वीस, पोटातील गॅसपासून आराम मिळवण्यासाठी ओवा, जिरे, काळे मीठ आणि हिंग पावडरच्या मिश्रणाचे सेवन करावे. हे दोन ग्राम पूर्ण दिवसातून दोनदा पाण्यातून घ्यावे. असे केल्याने पोटातील गॅसपासून आराम मिळतो. टीप क्रमांक सत्तावीस, मूळ व्याधीपासून सुटका मिळवण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी चार ते पाच मनुका खावे. टीप क्रमांक अठ्ठावीस, रात्री झोपण्यापूर्वी दुधात गुलकंद मिसळून पिल्याने तणाव कमी होतो. टीप क्रमांक एकोणतीस, कारल्याचा रस हृदयरोगांसाठी खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर कारल्याचा रस रक्त शुद्ध करते. टीप क्रमांक तीस, रोज काकडीचा रस पिल्याने कमी रक्तदाब असेल तर काही दिवसातच बरा होतो. टीप क्रमांक एकतीस. संत्र्याची साले उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा. त्यानंतर त्यात मुलतानी माती आणि बेसन मिसळून फेसपॅक तयार करावा. पंधरा मिनिटे चेहऱ्यावर लावा, नंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. टीप क्रमांक बत्तीस. तणाव दूर करण्यासाठी एक छोटा टॉवेल थंड पाण्यात बुडवा, तो पिळून घ्या आणि काही वेळ आपल्या कपाळावर ठेवा. टीप क्रमांक तेहतीस. तुमचे केस ड्राय झाले असतील तर आठवड्यातून एकदा गरम तेलाने केसांना मसाज करा. गरम तेल केसांना ड्राय होण्यापासून रोखेल आणि त्यांना मऊ करेल. टीप क्रमांक चौतीस. गाजराचा रस, मीठ आणि मध मिसळून पिल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. टीप क्रमांक पस्तीस. रात्री नीट झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय आणि पायांच्या पंजांची मसाज करा. यामुळे तुम्हाला लवकर झोप येण्यास मदत होते. टीप क्रमांक छत्तीस. बटाट्याचा रस डोळ्यांभोवती लावल्याने डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे दूर होतात. टीप क्रमांक सदतीस. पाठीचा कणा सरळ ठेवून जेवण करा आणि जेवण करण्याची सर्वोत्तम स्थिती म्हणजे जमिनीवर बसून मांडी घालून जेवण करणे. टीप क्रमांक अडतीस. आयुर्वेदात केसांची मसाज आवश्यक मानली जाते. अशा स्थितीत डोक्याला खोबरेल तेल किंवा बदामाच्या तेलाने मसाज करावी. टीप क्रमांक एकोणचाळीस. लोण्यामध्ये थोडेसे केशर मिसळून रोज लावल्याने काळे ओठ गुलाबी होतात. टीप क्रमांक चाळीस. थोडी हळद मिसळून कोमट दूध पिल्याने शरीराच्या दुखण्यापासून आराम मिळतो आणि हळदीचे दूध रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. टीप क्रमांक एक्केचाळीस. आंघोळ करण्यापूर्वी नाक, कान, बेंबी व पायाच्या अंगठ्यावर मोहरीचे तेल लावून मालिश केल्याने डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. टीप क्रमांक बेचाळीस. सकाळी सकाळी बीटाचा रस नियमित पिल्याने लिव्हरची कार्यक्षमता वाढते व संपूर्ण शरीर डिटॉक्स होते. टीप क्रमांक त्रेचाळीस. कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्याने फरक पडतो. टीप क्रमांक चव्वेचाळीस. दररोज कपालभाती केल्याने पोटाची चरबी कमी होते व ब्लड अभिसरण देखील चांगले होते. टीप क्रमांक पंचेचाळीस. खजूर खाल्ल्याने पाठदुखी दूर होते, परंतु उन्हाळ्यात त्याचे सेवन कमी करा. टीप क्रमांक शेहेचाळीस. दातांमध्ये कीड असल्यास रात्री झोपताना थोडे हिंग चावा, कीड आपोआप बाहेर पडतील. टीप क्रमांक सत्तेचाळीस.
सकाळी उशिरा उठल्याने मेंदूच्या नसा कमजोर होतात आणि शरीर आळशी होते. टीप क्रमांक अठ्ठेचाळीस. तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. टीप क्रमांक एकोणपन्नास. काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते. टीप क्रमांक पन्नास. गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने कफ होण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. टीप क्रमांक एकावन्न. रताळ खाल्ल्याने अनेक पोषक तत्वे शरीराला मिळण्यास मदत होते. यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. टीप क्रमांक बावन्न. खजूर तशीच खाण्यापेक्षा दुधात भिजवून खाल्ली तर अनेक पटीने जास्त फायदे शरीराला मिळतात. हृदयरोग आणि मज्जातंतूशी संबंधित आजारामध्ये खजूर रामबाण औषध आहे. टीप क्रमांक त्रेपन्न. अंजीर खूप शक्तिशाली आहे. पाण्यात भिजवून खाल्ल्याने त्याला जास्त फायदा होतो. महिलांशी संबंधित आजार आणि रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी अंजीरचं सेवन करायला हवं. टीप क्रमांक चोपन्न. केस लवकर वाढवण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याची उकडलेले पाणी लावावे. टीप क्रमांक पंचावन्न. शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावा. टीप क्रमांक छप्पन्न. अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, लगेच आराम मिळेल. टीप क्रमांक सत्तावन्न. काळे मीठ आणि भाजलेले जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भूकही वाढण्यास मदत होते. टीप क्रमांक अठ्ठावन्न. कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कधीच वाढणार नाही आणि चेहरा स्वच्छ होईल. टीप क्रमांक एकोणसाठ. उन्हाळ्यात पुदिन्याचे पाणी नियमितपणे प्यायल्याने पोट साफ राहण्यास मदत होते. पुदिन्यात असलेले गुणधर्म पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे आतड्यांची कार्यक्षमता वाढते आणि विषारी पदार्थ शरीरातून बाहेर टाकण्यास मदत होते. साठ. दात दुखल्यास थोडासा कापूर दुखणाऱ्या दाताखाली ठेवून दाबावे. दाढेत खड्डा असेल तर त्यात भरून द्यावे, वेदना बंद होतील. टीप क्रमांक एकसष्ट. कारल्याची पाने किंवा फळाला पाण्यात उकळून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचा संसर्ग झाल्यास बरे होतात. टीप क्रमांक बासष्ट.
हळद रोज सकाळी पाव चमचा आणि पाव चमचा वावडिंग एकत्र करून दोन महिने घेतल्यास पोटातील जंत कमी होतात. टीप क्रमांक त्रेसष्ट. कडुलिंबाची पाने बारीक वाटून त्यात मध घालून उपाशीपोटी खावे. कडुलिंब अँटीबायोटिक गुणांचे असून यामुळे पोटातील कृमी कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक चौसष्ट. दिवसातून दोन वेळा अर्धा चमचा ओवा खाल्ल्यामुळे पोटातील जंत नष्ट होण्यास मदत होते. टीप क्रमांक पासष्ट. एक ग्लास पाण्यात आठ ते दहा तुळशीची पानं टाका आणि पाणी अर्ध होईपर्यंत उकळवा. यामध्ये एक चमचा मध मिसळून घ्या. डोकेदुखीवर प्रभावी उपाय. टीप क्रमांक सहासष्ट. डोकेदुखीवर उपाय. सायनचा त्रास असेल तर पाण्यात सुंठ पूड किंवा ताजा आलं टाकून त्याची वाफ घ्यावी. टीप क्रमांक सदुसष्ट. ॲसिडिटीसाठी उपाय. जेवणानंतर बडीशेप खाणे ही सवय अत्यंत चांगली आहे. याने अन्नपचन चांगले होण्यास मदत होते, ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. टीप क्रमांक अडुसष्ट. छातीत जळजळ होत असेल तर ताजे गोड ताक नुसतेच किंवा सैंधव मीठ किंवा कोथिंबीर बारीक चिरून त्यात घालून प्यायल्यास ताबडतोब आराम मिळतो. टीप क्रमांक एकोणसत्तर. दाढदुखीवर उपाय. कापराची वडी कापसामध्ये गुंडाळून दाढेखाली ठेवा, लगेच आराम मिळेल. टीप क्रमांक सत्तर. पेरूचे पाने किंवा साल पाण्यात टाकून उकळा आणि पाणी कोमट करून गुळण्या करा. दाढदुखी लगेच थांबेल. टीप क्रमांक एकाहत्तर. तुळशीचे चार ते पाच पानं कुस्करून घ्या. त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळा आणि त्याची गोळी बनवून दुखणाऱ्या दाढेमध्ये ठेवा. टीप क्रमांक बहात्तर. टाचा दुखत असतील तर टाचांच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी दिवसातून किमान तीन वेळेस नारळाच्या तेलाने किंवा मोहरीच्या तेलाने मसाज करा. टीप क्रमांक त्र्याहत्तर. थायरॉईड नियंत्रित करण्यासाठी दुधात हळद मिसळून दूध गरम करून प्या, आराम मिळेल. टीप क्रमांक चौऱ्याहत्तर. कोमट पाण्यात पाय बुडवून ठेवल्याने पायांची त्वचा मऊ होते आणि कोरडेपणा कमी होतो. रक्त परिसंचरण सुधारते आणि वेदना कमी होण्यास मदत होते. पंच्याहत्तर. ताकात साखर आणि काळी मिरी पावडर टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टीप क्रमांक शहात्तर. थोडीशी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. टीप क्रमांक सत्याहत्तर. ताकात ओवा टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते.